या कार्यक्रमाच्या पूर्वी दोन कोटी अठरा लाख रुपये आपल्या या भागातील हा मेन रोड, पलीकडला डीपी रोड आणि इंटरनल काय रोड यासाठी दोन कोटी अठरा लाख रुपये दिले. त्याची कामेही पूर्ण झालेली आहेत. त्याचंही लोकार्पण आज या ठिकाणी झालेलं आहे. उर्वरित एक कोटी शहाण्णव लाख रुपयासाठी या शाहूनगरमधील अंतर्गत जे सिमेंट रोड आहेत आणि नाल्यासाठी त्यांनी मंजूर केलेले आहेत. या रोडच्या कामाचं उद्घाटन आत्ताच खासदार ओमप्रकाशजी राजे निंबाळकर साहेब, आमदार कैलासजी पाटील साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. विनंती करतो की आपण या भागासाठी खासदार साहेब यांच्या प्रयत्नातून, आपल्या प्रयत्नातून या भागाला न्याय देण्यासाठी पूर्ण शहरात नव्हे तर इतक्या भागामध्ये आज तागायत पाच कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. त्या प्रमाणात कामं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेली आहेत. तर सन्माननीय आमदार कैलासजी पाटील साहेब यांना विनंती करतो आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करा.
आज प्रभाग क्रमांक चार मधील विविध विकास कामाचं लोकार्पण तसेच नवीन कामाचं भूमिपूजन ज्यांच्या शुभ हस्ते, ज्यांच्या शुभ उपस्थितीत पार पडलं असे आपले सर्वांचे लाडके खासदार आदरणीय ओमदादा, या ठिकाणी उपस्थित असलेले आता ज्यांचं आगमन झालं असे आपले शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय विजूबापू सस्ते, जिल्हा सचिव पिंटूभाई कोकाटे, आपले शहर प्रमुख सोमनाथप्पा गुरव, युवा सेने शहर प्रमुख अभिजितजी कदम, आपले सहकारी नाना घाडगे, अमितजी उमरे, बंडूभाऊ आदरकर, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले म्हणजे ज्यांच्या प्रयत्नातून ही विकास कामं झालीत असे आमचे सहकारी शिवसेनेचे शहर संघटक प्रशांत रूप बापू साळुंके आणि त्यांच्या जोडीला एक चांगला खंबीर साथीदार म्हणून आत्ताच आमच्याकडे आमच्यासोबत आलेले सुधीरजी बनगर, त्यांचे सर्व सहकारी, या भागात बापूच्या पाठपुरावामुळं, आमच्या सर्व शिवसैनिकांच्या पाठपुरावामुळं विकास कामं मोठ्या प्रमाणावर झालेली आहेत. नगरसेवक नसताना जर माणूस एवढं काम करू शकत असेल तर नगरसेवक झाल्यावर किती काम करू शकतो हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे असं मला वाटतं.
आणि शिवसेनेची राज्यात जरी सत्ता नसली आणि काही लोक फक्त स्टेमध्येच स्वतःची विकासाची भूमिका पार पाडतात, स्टे आणणं, वीस वीस महिने एकोणीस एकोणीस महिने वर्क ऑर्डर न होऊ देणं ह्यालाच विकास म्हणत असले तरी बापूंनी या परिसरातली कामं प्रसंगी किती टक्के बिलो, तीस टक्के तीस टक्केपेक्षा जास्त बिलोमध्ये जाऊन सुद्धा चांगल्या दर्जाची कामं केली. माझी आपलं सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांना एवढीच विनंती आहे की विकास कोण करू शकतं आणि विकासाच्या गप्पा कोण मारतं ह्यातला फरक फक्त धाराशिववासियांनी लक्षात घ्यावा. आणि येत्या नगरपालिका निवडणुकीत आपल्या प्रभागात नाही तर शहरात सगळ्यांनीच लक्षात घेतलं पाहिजे गप्पा मारणारे कोण आणि खरा विकास करणारे कोण ह्याचा फरक लक्षात घेऊन त्या पद्धतीने योग्य मतदान येत्या नगरपालिका निवडणूक करण्याची वेळ ही शहरवासियांवर आलेली आहे असं मला वाटतं. त्यामुळे निश्चितच या सगळ्या गोष्टीचा विचार करून जर हे आमचे सहकारी नगरसेवक नसताना, कुठलंही पद नसताना, सत्ता नसताना, कुठल्याही गप्पा न मारता प्रत्यक्ष काम करून ज्यांनी दाखवलंय अशी खरी शिवसेनेची हीच ओळख आहे. आणि शिवसैनिक असा खराच असतो, खोटं काही सांगत नाही. हा अशा शिवसैनिकाच्या पाठीशी राहायचं काम आपण सगळ्यांनी करावं एवढीच विनंती करतो. आणि बापूचं दिने आपल्या तर त्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासनं मी अभिनंदन करतो आणि आपल्याकडून कडून आपल्या हातून अशीच या प्रभागाची सेवा घडो ही आई तुळजाभवानी चरणी आई येडेश्वरीची प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी आत्ताच आपल्याला संबोधित केलं ते या भागाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय कैलासदादा पाटील साहेब आणि आदरणीय दादांनी जेवढी नावं घेतली तेवढी आता मी फक्त त्यांनी नावं घेतली, आपण मम कसं म्हणतो तसं मी मम म्हणतो. ती सगळेजण व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे पदाधिकारी आणि आपण सगळे समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, आमच्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज या रस्त्याच्या विकास कामाचं उद्घाटन करत असताना मला आवर्जून सांगायचंय की अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि दुर्दैवानं आमच्यातलीच काही गुवाहाटीला पालथी पडली आणि एका रात्रीत आमचं सरकार जायचं काम तिथं झालं. असो, पण अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही कधी विरोधी पक्षाचा आमदार आहे म्हणून कुठल्या विकास कामाला स्थगिती द्यायची किंवा जिल्हा नियोजन समितीच्या कामाला स्थगिती द्यायची असा प्रकार आम्ही कधी अडीच वर्षाच्या आमच्या कारकिर्दीत केला नाही. कारण जी मंडळी आज ही सगळं स्थगितीचं राजकारण करते त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की एक ते दीड वर्षापासून तुमच्या मागच्या वर्षाच्या जिल्हा नियोजन समितीच्या कामाला स्थगिती आहे. एकशे चाळीस कोटीच्या कामाचा आज सांगते, आता वर्क ऑर्डर दिली म्हणून बरेच जण उर वाढवायला लागले. हे खरं एकोणीस महिन्यापूर्वी हे काम सुरू व्हायला पाहिजे होतं. ह्यांच्या लाथाड्यात एकोणीस महिने झालं ते काम प्रलंबित आहे. आणि जिल्हा नियोजन कामे कामाला स्थगिती असल्यामुळं, ह्या कामाला स्थगिती असल्यामुळं धाराशिव जिल शहरातली जी लोक आहेत ती कसल्या रस्त्याला प्रवास करतेत, काय अवस्था आहे रस्त्याची, ही तुम्ही आम्ही सगळ्यांनी जवळून बघितली. केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी कुणाची तरी बदनामी होईल म्हणून जर माणूस कुठला खड्डा खांदत असेल तर त्या खड्ड्यात पडायची पाळी स्वतःलाच येत असते. आणि मी कायम सांगतो की कर्म माणसाचं सगळ्यात मोठं असतंय. एखाद्या माणसाला त्रास द्यायचा आणि पुढे दाखवायचं नाही, पण देवाला माहित असते कोण द्यायला लागले ते. आज जी मंडळी विकासाच्या गप्पा मारतेत किंवा आज माझ्याबद्दल बोलत असताना प्रत्येक जण म्हणतेत की हे विकास कामाला तुमच्या दोघाच्या भांडणामुळे, तुमच्या दोघाच्या, बऱ्याचदा मी ऐकतो. माझं काय भांडण आहे ती कोर्टात चालू आहे बाबा तो, आणि ही भांडण चालू झालं दोन हजार सहा पासून पुढं.